कधी कधी राजकारणातले वार हे तलवारीपेक्षा घातक ठरत असतात. गोपीचंद पडळकरांनी आत्ताचं वक्तव्य जे केलं आहे हे त्याचं ताजं आणि जिवंत उदाहरण आहे. कारण की काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांनी झापल्यावर नरमलेले पडळकर पुन्हा एकदा असं काही वादग्रस्त बोलणार नाहीत अशीच अपेक्षा होती, परंतु पुन्हा असं काही बोलले की संपूर्ण महाराष्ट्र हादरला. आता मी मंगळसूत्र जयंत पाटलांच्या कोणत्या आणि कितव्या बायकोचं चोरलं आहे असं त्यांनी सांगावं, हे वाक्य फक्त जयंत पाटील यांना अपमानित करत नाही तर स्वतः पडळकरांच्या बुद्धीची उंची किती आहे हेच दर्शवत आहे. परंतु हा वाद इथंच थांबत नाही, तर पडळकरांचे हे जे शब्द आहेत ते फक्त जयंत पाटलांना धक्का देणारे नाहीत तर राज्यात म्हणजे भाजपच्या राजकारणाला देखील धोक्यात आणणारे आहेत असंच बोललं जातं. कारण की पडळकरांच्या वक्तव्यानंतर शरद पवारांनी थेट मुख्यमंत्र्यांना फोन करावा आणि याबाबत जाब विचारावा असं पहिल्यांदाच घडलं असावं. शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनीही गोपीचंद पडळकर यांना समज दिली होती. यानंतर पडळकर गप्प बसतील अशी स्थिती होती, परंतु त्यानंतर काही दिवसांनी त्यांनी जयंत पाटील यांच्यावर आणखी खालच्या दर्जाची टीका केली. खरं तर या टीकेमुळे गोपीचंद पडळकर यांच्यामुळे भाजपच संकटात आलंय. कारण की आपण जर बघितलं तर गोपीचंद पडळकर हे स्वतःचं राजकारण जिवंत ठेवण्यासाठी अशा प्रकारची टीका करतायत, परंतु त्यांना हे लक्षात येत नाही की आपल्या टीकेमुळे भाजप पक्षावर संकट येत आहे. कारण की भाजपच्या संस्कृतीवर आता लोक प्रश्न विचारू लागलेत आणि अशा प्रकारचं वक्तव्य करून आपण पक्षाचं राजकारण धोक्यात आणत आहोत असं त्यांना कळत नसावं का? यासोबतच भाजपच्या या राजकारणाला गोपीचंद पडळकर यांच्या या वक्तव्याहून कसा धोका होऊ शकतो? यासोबतच गोपीचंद पडळकर यांचं राजकारण या वक्तव्यामुळे संपेल की जिवंत राहील? यासोबतच अशा प्रकारचे वक्तव्य करून गोपीचंद पडळकर यांना भविष्य आहे का? हे सगळं आपण जाणता महाराष्ट्राच्या विशेष कार्यक्रमात म्हणजे विचारतोय महाराष्ट्र या चर्चासत्रामध्ये पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदीपासून स्वागत करतो. काही दिवसापूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांचा बाप काढला होता, तर तेव्हा शरद पवारांनी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केला. कदाचित इतिहासात हे पहिल्यांदाच घडलं असावं की शरद पवारांनी एखाद्या नेत्यांवर टीका झाल्यावर त्या नेत्यांच्या पक्षप्रमुखाला किंवा मुख्यमंत्र्यांना फोन करण्याची वेळ ही पवारांवर पहिल्यांदाच आली असावी. परंतु यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी देखील पडळकरांना समज दिली. आता पडळकर काही वादग्रस्त वक्तव्य करणार नाहीत अशीच अपेक्षा होती, परंतु या घटनेला 8 दिवस होत नाहीत तोवर पडळकरांची पुन्हा एकदा जयंत पाटलांवर जीभ घसरली अशा प्रकारच्या बातम्या येऊ लागल्या. पूर्वी गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांचा बाप काढला, तर आता जयंत पाटलांच्या बायकोचा उल्लेख करत आणखीन खालच्या दर्जाची टीका गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलावर पुन्हा केली आहे. मुळात गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील यांचा जिल्ह्याच्या राजकारणातील संघर्ष आहे. हा संघर्ष वैचारिक असावा, हा संघर्ष कामांचा असावा, हा संघर्ष विकासांच्या मुद्द्यांचा असावा असंच लोकांचं मत असतं, परंतु त्यांचा हा वाद वैयक्तिक संघर्षाहून आणि घरापर्यंत जाऊन पोहोचलाय. बरं, यामध्ये गोपीचंद पडळकर यांच्याकडून अपेक्षा तरी काय करावी? कारण की गोपीचंद पडळकर यांच्या पार्श्वभूमीकडे जर पाहिलं तर नेहमीच ते वरिष्ठ नेत्यावर अत्यंत खालच्या दर्जाची टीका केली आणि यामुळेच ते मोठे झाले आहेत. तर नव्हे, आमदार गोपीचंद पडळकर यांची वरिष्ठ नेत्यांवर अत्यंत खालच्या दर्जाची भाषा वापरणे ही जणू त्यांची फॅशनच झाली आहे अशी देखील चर्चा आहे. आता असंही म्हणलं जातं की आधी गोपीचंद पडळकर यांना मंगळसूत्र चोर म्हणून हिनवलं गेलं, पण गोपीचंद पडळकर यांच्यावर मंगळसूत्र चोरीचा गुन्हा दाखल झाला होता आणि यावरून विधान भवनामध्ये आपण जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यामध्ये झालेला वाद देखील उभ्या महाराष्ट्राने पाहिला. हा राडा पाहून महाराष्ट्राची मान शरमेनं खाली गेली आणि यासाठी जनतेनं तुम्हाला निवडून दिलं आहे का असे लोक प्रश्न विचारू लागले आणि यानंतर गोपीचंद पडळकर यांनी विधान भवनामध्ये दिलगिरी देखील व्यक्त केली. पण तेव्हा वाटलं की आता हा वाद थांबेल, तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी देखील तेव्हा गोपीचंद पडळकरांना समज दिली होती, परंतु हा वाद काही केला थांबला नाही. परंतु या सगळ्या गोष्टींना फडणवीस यांचा छुपा पाठिंबा आहे असं देखील सांगितलं जातं, कारण की गोपीचंद पडळकर यांचे वारंवार वादग्रस्त विधानं होणं आणि त्यावर कुठलाही पक्षाचा अंकुश नसणं असं बोललं जात आहे. राज्यातील सत्ताधारी असणारे वाचाळवीर आमदारामुळे राज्यातील भाजपच आता संकटात आलंय. यांच्या वक्तव्यावर सारासारव करण्यामध्ये भाजपचं राजकारण सध्या तरी महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. यासोबत या वाचाळवीर आमदारांमुळे फडणवीसांचं देखील वैयक्तिक व्यक्तिमत्व हे देखील डॅमेज होत आहे. आपण जर बघितलं तर राज्यामध्ये गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचं भाजप नेते हे समर्थन करत नाहीत असं त्यांनी जाहीरपणे बोलून दाखवलंय, परंतु तरी देखील भाजपमध्ये अशा प्रकारे राहून असे वक्तव्य केले जातात आणि आमदारावर कुठलीच कारवाई होत नाही. यावरून लक्षात येतं की याला पक्षाच्या आतून पाठिंबा आहे का असे लोक प्रश्न विचारतात. परंतु हे सगळं होत असताना भाजपला हे देखील लक्षात ठेवावे लागेल की जनता मात्र आता या वक्तव्याला वैतागली आहे, कारण की जनतेचे प्रश्न वेगळे आहेत आणि या प्रश्नावर लोकांनी राजकारण करावं असं जनतेचं मत आहे. आपण जर बघितलं मतदारसंघातल्या कामामुळे हे नेते चर्चेत नाहीत, तर वादग्रस्त वक्तव्य करण्यामुळे आणि दुसऱ्यांवर टीका करण्यामुळे हे नेते चर्चेत आहेत. पहिलं कसं असायचं की एखाद्या नेत्याला मोठं व्हायचं म्हटलं की मतदारसंघामध्ये कामं करावी लागायची, विकास कामं, रोजगार या सगळ्या मुद्दे घेऊन त्यांना सरकारसोबत काम करावं लागत होतं आणि ते नेते मोठे व्हायचे. परंतु सध्या काय घडतंय, एखाद्या वरिष्ठ नेत्यांवर अत्यंत खालच्या दर्जाची भाषा वापरायची किंवा एखाद्या समाजाला हिनवायचं आणि वादग्रस्त वक्तव्य करत राहायचं, या सगळ्या धोरणावरून राज्यामध्ये मोठे होणारे नेते महाराष्ट्रानं पाहिलेत आणि असे उदाहरणं महाराष्ट्रात घडत देखील आहेत. यामुळे जनता प्रश्न विचारते की आता जनतेचे प्रश्न बाजूला ठेवून तिथं वैयक्तिक वाद घेऊन, वैयक्तिक संघर्ष घेऊन भांडणं खेळण्यासाठी आम्ही पाठवत आहोत का, असा देखील प्रश्न आता महाराष्ट्र विचारतोय. हे जे वाचाळवीर आमदार आहेत किंवा जे नेते आहेत हे मात्र असं वक्तव्य जाणून बुजून करत असतात. त्यांना माहित असतं की आपण जो बोलतोय याला बुडही नाही आणि शेंडाही नाही, तरीही अशा प्रकारचं वक्तव्य करून ते स्वतःचं राजकारण जिवंत ठेवतायत. परंतु स्वतःचं राजकारण जिवंत ठेवण्यामध्ये ते पक्षाचं अस्तित्व मात्र गमावून ठेवतायत की काय, अशीच परिस्थिती सध्या आली आहे. या वादग्रस्त वक्तव्यांमुळे लोकांचे जे खरे मुद्दे आहेत ते मात्र मागे पडत आहेत. देशामध्ये लडाखमध्ये सध्या काय परिस्थिती आहे, यासोबत राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती आली असताना शेतकरी उघड्यावर आहे आणि या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी सरकार आकडता हात घेत आहे आणि दुसरीकडं बिहारमध्ये महिलांना 10-10 हजार वाटले जातात आणि इथं राज्यामध्ये जेव्हा मदतीसाठी विचारलं जातं तेव्हा राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतायत की पैशाचं सोंग करता येत नाही. तर जेव्हा कर्जमाफी करा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलं जातं तेव्हा ते म्हणतात की तुम्ही राजकारण करताय, तुम्ही विरोधकाचे माणसं आहेत. मग अशा प्रकारे राज्यातली परिस्थिती ही असताना, एकीकडे ही परिस्थिती असताना दुसरीकडे मात्र अशा प्रकारचे वाद लावले जातात. तिथं अहिल्यानगरमध्ये हिंदू मुस्लिम केले जाते, तर राज्यामध्ये जयंत पाटील विरुद्ध गोपीचंद पडळकर असे वादग्रस्त वक्तव्य करून जनतेला मात्र त्यांच्या प्रश्नापासून विचलित करून मूळ मुद्द्यापासून भरकण्यासाठी अशा प्रकारचा हा डाव तर नसावा. परंतु हा डाव खेळण्यामागे हे विसरत आहे सत्ताधारी, कारण की आता तोंडावर निवडणूक आहेत. आता या घडामोडींना जनता मात्र पुरती वैतागली आहे आणि त्यामुळं येत्या निवडणुकामध्ये हा परिणाम सत्ताधारीवरच होऊ शकतो असं देखील बोललं जातं. गोपीचंद पडळकर यांचं हे वक्तव्य त्यांचं राजकारण जिवंत ठेवेल की त्यांनाच आता संपवेल, कारण की स्वतःच्या वक्तव्यामुळं आणि वाचाळ वीळपणामुळं महाराष्ट्रामध्ये अनेक नेते संपले देखील आहेत. मग आता हे वक्तव्य त्यांना जिवंत ठेवेल की त्यांचं राजकारण संपुष्टात येईल, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.